ये मैं बता नहीं सकता आपको क्या है.
काय नाही म्हणतो ना, बोल राहिला.
काय रे, काय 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 काय?
Okay okay okay. हे
हे काय बोल ना पुढचं, तोंडात काय अटकलं काय? अरे पुढचं बोल ना. हे काय?
त्याला दिसत नाही काय काय?
पण काय?
सांगायची काय गरज?
जांब आहे का आंबा आहे का काय काय? बोल ना, बोंबल ना जोरात.
मोसंबी आहे, मोसंबी.
हा, मोसंबी.
ते आम्ही मोसंबीच्या मळ्यामध्ये
कधी पाहिलं का मोसंबीचं झाड?
हा, मोसंबी झाड कधी पाहिलं नाही मी, पण पाहतो आज.
हे कुठं पाहणार रे?
बारीक बारीक टाकल्या.
सध्या बारीक बारीक आहे आणि जे मोठे आहेत आम्ही एक तोडली आता.
आपलंच आहे म्हणावे, या मालकाचं आहे म्हणावे.
आणि हे आमचे
संध्याकाळी येतो त्या घरी काट्या घेऊन ते.
व्यापारी आहे म्हणा.
हे आमचे मालक.
बागायतदार, बागायतदार.
हे बागायतदार आहेत आणि यांचाच हा मळा आहे.
असे लागते.
आणि हे पहा, यांनी काय आणलं इकडून आज तर आता तर हुरडा पार्टी झाली, आता मोसंबी पार्टी सुरू आहे.
पार्टी, मोसंबी पार्टी.
हो.
चालेल, शंकर पोटे आणि तो येडोला जाईन बनेल
<laughs>
लिंबाचा पाला आणि ते.
हो.
कमाई तशीच आहे बाबा.
आता कमाई तशीच आहे ना, काय करता?
मग 1.5 लाख रुपये कमी बापरे.
असं आहे.
हा, खरंच ना.
हो ना, अवघड आहे.
मेहनत आहे बघ थोडी.
फक्त मेहनत करावं लागते, असं मोबाईल धरावं लागते आणि काही काही बनवलं ॲक्शन म्हणजे सुरू आहे का नाही? तर हे मोसंबी आहे. आता मग किती वेळ सांगू आता मोसंबी तर खावं लागणार काही.
खाता ना.